नमस्कार, मूडी फूड मेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कॅफेसारखे क्रिस्पी Rolls कसे बनवायचे, चला तर मग पाहूया. ब्रेड रोल तयार करण्यासाठी प्रथम आपण उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतला आहे. रोल्सच्या आतमध्ये स्टफिंग करण्यासाठी आपण कशाकशाचा वापर करायचा आहे ते आपण आता बघूया. रोल्सच्या आतील स्टफिंग तयार करण्यासाठी उकडलेल्या बटाटामध्ये आपण घेतलेले सामान मिसळूया. प्रथम आपण कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतर आपण शिमला मिर्च घेत आहे बारीक चिरून आणि त्यानंतर बारीक चिरलेले गाजर हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्या घरी अवेलेबल असेल तर ओरगॅनो आणि चिली फ्लेक्स याचा आपण वापर करणार आहे. त्याचबरोबर हळद आणि घरात अवेलेबल असलेला कोणताही मसाला, म्हणजेच तो गरम मसाला असेल किंवा इतर कोणताही मसाला, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हे सर्व आपण मगाशी जे बटाटो घेतलेला आहे उकडलेले त्यामध्ये मिसळणार आहोत. तर एक एक करून मिसळूया आपण त्याच्यामध्ये. पहिल्यांदा आपण त्यामध्ये कांदा घालत आहे बघा. तसेच या मिश्रणामध्ये आता आपण बारीक चिरलेले गाजर घालणार आहे. त्यानंतर बारीक आपण चिरून घेतलेली शिमला मिर्च हे सुद्धा आपण याच्यामध्ये आता टाकत आहे. आणि या सर्व मिश्रणामध्ये आपण एक नवीन फ्लेवर यावा यासाठी ऑर्गॅनोचा वापर करणार आहे. ऑर्गॅनो आपल्याला पुडीच्या सहाय्याने किंवा एका कोणत्याही म्हणजे रिटेल स्टोअरमध्ये मिळतो. तो ऑर्गॅनोमुळे आपल्याला एक वेगळा फ्लेवर येतो आहे आणि त्याचबरोबर चिली फ्लेक्ससुद्धा आपण टाकणार आहे. चिली फ्लेक्स थोडंसंच टाका कारण ते खूपच तिखट असते बघा. आणि त्यानंतर कलर आणि एक वेगळा स्वाद येण्यासाठी आपण हळदीचासुद्धा वापर करत आहे. हळद ही खूपच गुणकारी असते असं म्हणतात, म्हणून त्याचा आपण वापर जेवणामध्ये करत असतो रोजच्या. त्याचबरोबर बघा, आपण घरी उपलब्ध असलेला कोणताही मसाला त्यात टाकून घेऊ शकतो आहे आणि आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेत आहे. आता हे जे सर्व आपण उकडलेल्या बटाटोमध्ये टाकलं आहे याचं आपण एक सुंदर असं मिश्रण तयार करून घेणार आहे, जेणेकरून या मिश्रणाला चिकटपणा प्राप्त होईल आणि ते आपल्याला ब्रेडमध्ये भरणं सोपं होईल. पहा, थोडा चिकटपणासुद्धा आलेला आहे मिश्रणाला. ठीक आहे, आता आपण ब्रेड घेऊया. ब्रेडमध्ये स्टफिंग भरण्या अगोदर प्रथम आपण ब्रेडला थोडं पाण्यात भिजवून घेणार आहे. म्हणजेच काय होईल, पाण्यात भिजवल्यामुळं ब्रेड थोडा मऊ होईल आणि ते स्टफिंग धरून ठेवण्यासाठी ब्रेडला मदत होईल. बघा, भिजल्यानंतरसुद्धा आपण त्यातील थोडं पाणी काढून घेणार आहे, जेणेकरून ब्रेड मऊ होईल.
आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहे. चमच्यानं आपण त्यात मावेल एवढं स्टफिंग किंवा हाताने मावेल एवढं स्टफिंग आपण त्यात घेत आहे आणि त्याला मस्त आणि चांगल्या प्रकारे बंद करत आहे, जेणेकरून तळत असताना त्यातील स्टफिंग थोडंही बाहेर येता कामा नये. अशा पद्धतीनं आपण दोन्ही बाजूंनी त्याला पॅक करून घेत आहे. तयार झालेला रोल आपण डायरेक्ट तेलात सोडणार नाही आहे भज्यासारखा, कारण तो कधीही सुटू शकतो. म्हणून आपण एक अशा प्रकारे झाऱ्या घेऊन त्यामध्येच त्याला थोडं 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 तळत राहायचं आहे. बघा, आता एका बाजूनं ब्रेड रोल तळलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनं सुद्धा त्याला मस्त प्रकारे तळून घेत आहे. आपला रोल दोन्हीही बाजूनं छान प्रकारे असा फ्राय झालेला आहे. आता आपण त्याला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. पहा किती छान दिसत आहेत ना रोल. हे Rolls तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. लहान मुलांचा तर हा फेवरेट पदार्थच बनून जाईल. ते तुमच्याकडे रोज याची मागणी करतील.
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मूडी फूड मेकर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.